काळा घेवड्याचा भात बनवण्यासाठी इथे मी एक वाटी काळ्या घेवड्याचे दाणे घेतलेत. पाव किलो काळा घेवडा मी आणलेला, तो सोलून घेतला आहे. पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काळा घेवडा मिळतो. आता काळ्या घेवड्याची सीझन चालू आहे. मसाले भातासाठी इथे मी एक मोठा कांदा उभा चिरून घेतला आहे. एक मोठा टोमॅटोसुद्धा उभा चिरून घेतला आहे. आता इथे मी एक वाटी इंद्रायणी तांदूळ स्वच्छ निवडून धुवून घेतलेत. कुकरमध्ये मी तीन चमचे तेल घातले. तेल चांगले तापले की त्यामध्ये एक चमचा जिरे घालूया. सात ते आठ कढीपत्त्याचे पाने घालूया. आता इथे मी कांदा चिरलेला घालते. कांदा हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. मस्त काळ्या घेवड्यांचा मसाले भात खायला खूप टेस्टी लागतो आणि झटपट तयार होतो. कांदा हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत भाजून झालाय. आता त्यामध्ये मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि दहा ते बारा सुक्या खोबऱ्याचे काप ह्याचे मी जाडे भरडे वाटण टाकते. ह्यामुळे मसाले भात खूप टेस्टी होतो. एक मिनिटे आपण हे तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. गावाला हे खोबरे लसूण पाट्यावरती वाटले जाते, त्याची चव अप्रतिम असते. एक मिनिटे छान परतून झाले. आता त्यामध्ये इथे मी पाव चमचा हळद घालते. एक चमचा घरगुती स्पेशल घाटी मसाला घालूया. तुमच्याकडे असेल तर तुम्ही घरगुती मसाला घालू शकता. आता इथे मी अर्धा चमचा गरम मसाला घालते. मसाले छान तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. फक्त आपण यामध्ये घरगुती मसाला आणि गरम मसाला घालणार आहोत. जास्त मसाले घालण्याची गरज नाही. फक्त दोन मसाले घालून सुद्धा हा मसाले भात खूप टेस्टी होतो. काळ्या घेवड्याला स्वतःची टेस्ट असते, त्यामुळे त्यामध्ये ॲडिशनल कोणतेही मसाले घालण्याची गरज नाही. अगदी साध्या पद्धतीने आपण हा मसाले भात बनवणार आहोत. मसाले छान दोन मिनिटे परतून झालेले आहेत. आता त्यामध्ये मी साफ केलेले स्वच्छ धुवून घेतलेले घेवडे घालते. घेवडे घालून आपण दोन ते तीन मिनिटे परतून घेणार आहोत. तुम्ही जर कधी काळ्या घेवड्याचा मसाले भात केला नसेल तर नक्की करून बघा, खायला खूप टेस्टी लागतो. अत्यंत सोपी रेसिपी आहे. पावसाळ्यामध्ये काळ्या घेवड्याचे मोठ्या प्रमाणावर उत्पादन घेतले जाते. तुम्हाला मार्केटमध्ये कुठेही इझिली हा काळा घेवडा मिळू शकतो. काळ्या घेवड्याचा गरमागरम वाफलता भात खायला खूप अप्रतिम लागतो. घेवडे छान मसाल्यामध्ये परतून झालेले आहेत. आता त्यामध्ये मी उभा चिरलेला टोमॅटो घालते. टोमॅटो छान आपण हलकासा परतून घेऊया. टोमॅटो मी जाडसर चिरून घेतलाय, जेणेकरून भात शिजताना टोमॅटो त्यामध्ये शिजून जाणार नाही आणि असा उभा चिरलेला टोमॅटो भातामध्ये खूप छान लागतो. टोमॅटो हलकासा मी एक मिनिटे परतून घेतलाय. आता त्यामध्ये आपण तांदूळ घालूया. इथे मी इंद्रायणीचे तांदूळ घेतलेत. इंद्रायणीच्या तांदळाचा मसाले भात खूप छान होतो. तुम्हाला हवे असतील ते तुम्ही तांदूळ घालू शकता. इंद्रायणी तांदळाचा मसाले भात चवीला खूप छान लागतो. काळ्या घेवड्याच्या मसाले भातासाठी नेहमी आम्ही इंद्रायणीच तांदूळ वापरतो. तांदूळ घालून छान आपण एक ते दोन मिनिटे परतून घेऊया. गॅसच्या मंद आचेवरतीच आपण परतून घेणार आहोत, नाहीतर तळाला लागण्याची शक्यता असते. तांदूळ छान एक मिनिटे परतून झाले की आता आपण त्यामध्ये पाणी घालूया. इथे मी एक वाटी इंद्रायणीचा तांदूळ घेतलेला, तर त्यामध्ये आपण दीड वाटी पाणी घालणार आहोत.
या प्रमाणामध्ये भात परफेक्ट शिजून तयार होतो. पाणी घालून झाले की आपण आता छान मिक्स करून घेऊया. पाणी प्रमाणानुसारच घाला, नाही तर भात चिकट होतो. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. मीठ घातले की छान आपण मिक्स करून घेऊया. सगळे पदार्थ घालून झालेले आहेत, व्यवस्थित मिक्स करून झालेत. आता आपण कुकरचे झाकण लावूया. कुकरचे झाकण लावून आपण मध्यम गॅसवरती तीन शिट्ट्या काढून घेऊया. तीन शिट्ट्यांमध्ये भात व्यवस्थित शिजतो. कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करूया. कुकर थंड झालाय. मस्त असा आपला काळ्या घेवड्याचा भात तयार आहे. भातसुद्धा परफेक्ट शिजलाय. आता यावरती आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. मस्त चवदार आणि झटपट आपला काळ्या घेवड्याचा मसाले भात तयार झालाय. तुम्ही जर कधी ही रेसिपी ट्राय केली नसेल तर नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. तुम्हाला जर माझ्या काळ्या घेवड्याच्या मसाले भाताची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, जेणेकरून माझा व्हिडिओ खूप लोकांपर्यंत पोहोचेल. आणि मी मसाले भात कसा केला आहे त्याच्या प्रतिक्रिया तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तुम्ही जर माझी रेसिपी पहिल्यांदाच बघत असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपली यूट्यूब फॅमिली खूप मोठी होईल. आणि बाजूला जी घंटी बेल आयकॉन दिसत आहे तिलासुद्धा प्रेस करा, जेणेकरून ज्याही मी नवीन काही रेसिपीज अपलोड करेन त्याच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.